Sudhir मुनगंटीवारांनी विधानसभेत सरकारवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्र्यांकडे असलेल्या ऊर्जा विभागावर मुनगंटीवारांनी टीका केली आहे. शेतकऱ्यांनी मागणी करूनही कनेक्शन दिलं जात नाही असं मुनगंटीवार म्हणाले. सोलार पंप वर्षानुवर्ष दिले जात नाहीयेत, सोलार सक्ती शेतकऱ्यांनाच का केली जातीये असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
chandrapur सर्कलचे फक्त चौदाशे सत्तेचाळीस अर्ज हे एजी पंपासाठी होते. तुमचा रेकॉर्ड म्हणतो नाही, आम्ही टोटल चेक इश्यूड वापस चौदाशे सत्तेचाळीस, तेवढी एजी पंप द्यायला ज्या जिल्ह्यांनी तुम्हाला ऊर्जा दिली, thermal power station दिले, त्याला तुम्ही एजी पंप देऊ शकत नाही. की माननीय पंतप्रधान महोदयांनी जरी सोलारच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि ती गरज आहे काळाची, पण याचा अर्थ असा नव्हे की जिथं एजी पंप देणं अनिवार्य आहे तिथं द्यावं लागतं ना. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मग आपला vidhan bhavan का सोलारवर नाही केलं, का mantralaya सोलारवर नाही केलं? कारण तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे की हे सोलारवर केलं तर मधात कधी लाईट गेली तर प्रॉब्लेम येईल. मग करा ना vidhan bhavan सोलारवर. आज घ्या की नाही यानंतर विधान भवनाचं कनेक्शन काढलं जाईल, फक्त सोलारवर राहील. काय होतं, शेतकऱ्यांना आपण जे सांगतो की नाही हे थोडंसं मला बरोबर वाटत नाही. तुम्ही जेव्हा आज दुपारी जेवायला बसाल तेव्हा एकदा ज्या शेतकऱ्यांनी अन्न पिकवलं त्याच्या त्याच्या आत्म्यात जाऊन विचार करा. तुम्ही शंभर टक्के chandrapur चे कनेक्शन द्याल हा मला विश्वास आहे. मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, लवकरच maharashtraतील सर्व सरकारी अ, कार्यालयाच्या इमारती ह्या सोलार अ, वरती कन्वर्ट होणार आहेत. त्याच्यामुळे आपण लवकरच होणार आहे सुधीर भाऊ.